मनसेच्या खळखट्याक आंदोलनाची. रुग्णाची फसवणूक करणाऱ्या हॉटेल चालकाला मनसेचे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधवांनी चांगला चोप दिलाय. मुंबईलगतच्या विरारमधल्या एका राजू शेट्टी नावाच्या हॉटेल चालकानं कॅन्सर पीडित रुग्णाला लाखोंचा गंडा घातल्याचा आरोप आहे. या संदर्भामध्ये फसवणूक झालेल्या रुग्णानं मनसे ठाणे जिल्हाध्यक्षांशी संपर्क साधला असता त्यांनी शेट्टीला गाठलं आणि त्याला बेदम चोप दिलेला आहे. हॉटेल चालकाला बदडताना अविनाश जाधवांनी फेसबुक लाईव्ह सुद्धा केलेला आहे. आपण बघतोय.
तुझ्यामुळे आमची लोक मारायची पाहिजे. हा तो कॅन्सर पीडित व्यक्ती जो आहे तो 5-5 हजार रुपयासाठी मोताज आहे आणि हा माणूस तो व्यक्ती आहे, नाव काय तुझं?
राजू शेट्टी.
राजू शेट्टी. राजू शेट्टी या व्यक्तीनं त्याच्याकडनं 16.5 लाख रुपये घेतले. काय करायचं रे तुला? त्यांना पैसे द्यायचे आहेत नाही द्यायचे आहेत?
पैसे दे मला, थोडं वेळ पाहिजे.
कधी कधी तो माणूस गेल्यावर?
नाही, लवकरात लवकर तेवढं.
पण का कशासाठी पैसे घेतले होते ते सगळे तू त्याचे?
त्याच्यासाठी मी पार्सल घेतलेलं आहे त्यांच्याकडे.
हा हम्म
त्यांना मुलीने बोललेलं म्हणून, बरोबर. मला मी असं पासीन म्हणून मला माहीत नव्हता. आता ती लोक मी एवढं पैसे दिले, कॅश नाही दिली, मला हे नाही आहे, बरोबर आहे.
हम्म
आता मी मला द्यायचे आहे, मी कबूल केले, मी मान्य करतो, माझ्याकडून चूक झालं आहे.
हम्म हम्म
मला लवकरात लवकर त्यांना द्यायचे पैसे. मला पण वाईट वाटतं नाही.
होतो कॅन्सरचा. तू वाईन शॉप इथे बिअर शॉप खोलून बसलाय, तुझा धंदा खोलून बसलाय, स्वतःच्या मालकीचं घर आहे.
आणि आपले प्रतिनिधी विजय देसाई आपल्या सोबत आहेत. विजय, आपण बघतोय की मनसैनिकांनी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी या राजू शेट्टी नावाच्या हॉटेल चालकाला चोपलेला आहे का कॅन्सर पीडिताला 16.5 लाखांचा त्यांना गंडा घातलाय?
संदीप, ही वसई विरारमध्ये हे अशा अनेक घटना घडलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांकडून अशी गरीब माणसांची फसवणूक केली जात आहे, परंतु त्यांना पोलिसांकडे जा किंवा इतर ठिकाणी गेलं तरी न्याय मिळत नाही. परंतु आता मनसे आक्रमक झालेले आहे, त्यामुळे हा जो शेट्टी नावाचा जो इसम आहे त्याला तो जो पीडित आहे तो कॅन्सर पीडित आहे, त्याला औषधासाठी पैसे नाही, मात्र हा पैसे देत नसल्याची तक्रार त्या मनसेच्या पदाधिकाऱ्याकडे केल्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्याने अविनाश जाधव यांना सांगितल्यानंतर त्यांनी आपल्या सर्वांसहित या ठिकाणी येऊन त्यांना धुतलेलं आहे आणि जर 2 दिवसात पैसे नाही दिले तर मनसे अजूनही त्याला चोप देतील आणि पुढचं पाऊल त्यांचं कडक असेल असं यावेळी सांगितलेलं आहे.
अगदी विजय, तुम्ही आमच्या सोबत असेच राहा, कारण मनसेचे नेते संदीप देशपांडे सुद्धा आपल्या सोबत आहेत. संदीपजी, आपण या सगळ्यामध्ये बघतोय की या कॅन्सर पीडिताला फसवणाऱ्या ठगाला चोप दिलेला आहे मनसैनिकांनी. काय नेमकं प्रकरण होतंय सगळं?
नाही, मला तर पूर्ण प्रकरणाची कल्पना नाही, पण जे मी अविनाशशी बोललो की जो व्यक्ती आहे त्यांनी या माणसाकडनं 16.5 लाख रुपये घेतले होते. आज त्या व्यक्तीला कॅन्सर झालाय, तो उपचारासाठी पैशासाठी वणवण फिरतोय आणि त्याचेच पैसे हा माणूस त्याला द्यायला तयार नाहीये. पोलीस स्टेशनला तक्रार करून पोलीस काही ऍक्शन घेत नाही. तेव्हा अशा पीडित लोकांनी जायचं कुठे?
अगदी काही तांत्रिक कारणां. संदीपजी, माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
तेच नेमकं या जे कॅन्सर पीडित रुग्ण आहे त्यांनी या हॉटेल चालकाला पैसे दिले होते कशासाठी पण?
नाही, त्यांनी मदत म्हणून दिले होते, त्यांचे जे पैसे होते ते मदत म्हणून दिले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना स्वतःला त्या पैशाची गरज होती की बाबा माझे पैसे मला परत दे, मला कॅन्सर झालेला आहे आणि मला उपचार करायचे आहेत, आज उपचारासाठी माझ्याकडे पैसे नाही, अशी वारंवार विनंती करून तुम्ही त्यांचे पैसे देत नाही आहात. पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस स्टेशन त्यांची तक्रार घ्यायला तयार होत नाही, पोलीस स्टेशन त्याच्यामध्ये काही करायला तयार होत नाही, तेव्हा त्या पीडितांनी जायचं कोणाकडे? त्यामुळे हे प्रकरण पूर्णपणे मनसेला हातात घ्यावं लागलं आणि त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ते उचललेलं एक पाऊल आहे.
अगदी संदीपजी, धन्यवाद तुम्ही बोललात News18 lokmatशी. त्याबद्दल आपण बघितलं की पोलिसांकडे तक्रार करून कोणत्याही प्रकारचा न्याय पीडितांना मिळत नाही आणि त्यामुळे मनसेला अशा प्रकारे मारहाण करून त्या पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी हे पुढचं पाऊल उचलावं लागल्याची प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली आहे.
तुझ्यामुळे आमची लोक मारायची, तुझ्यामुळे आमची लोक मारायची पाहिजे. काय रे, तुझ्यासाठी आमची लोक मेली बाय. हा, मला मारतो. आमच्या नितीननं एक बातमी केली होती, कॅन्सर पीडित एक व्यक्ती होता, त्याला एका शेट्टीने 16.5 लाख रुपये खाल्ले. आज आमचा तो कॅन्सर पीडित व्यक्ती जो आहे तो 5-5 हजार रुपयासाठी मोताज आहे आणि हा माणूस तो व्यक्ती आहे, नाव काय तुझं? राजू शेट्टी. राजू शेट्टी या व्यक्तीनं त्याच्याकडनं 16.5 लाख रुपये घेतले. काय करायचं रे तुला? त्यांना पैसे द्यायचे आहेत नाही द्यायचे कधी?